आज सावित्रीबाई फुले यांची जयंती आणि हा दिवस बालिका दिन म्हणून साजरा केला जातो. या दिनाचे औचित्य साधून आज साहित्य हिरकणी सौ छाया गायकवाड, पणदरे, बारामती आपली ओवीरूपी कविता सादर करीत आहेत साहित्य पंढरी यूट्यूब चॅनेलवर.
मी सौ छाया सुनील गायकवाड, सेवानिवृत्त मुख्याध्यापिका, जिल्हा परिषद आदर्श प्राथमिक शाळा सांगवी, तालुका बारामती, जिल्हा पुणे. आज 3 जानेवारी, अर्थातच क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांचा जन्मदिवस. तो जन्मदिवस सर्वत्र मोठ्या उत्साहाने बालिका दिन म्हणून साजरा केला जातो. या दिनाचे औचित्य साधून मी एक कविता लिहिलेली आहे. प्रथम क्रांतिज्योती सावित्रीबाईच्या पवित्र स्मृतीस विनम्र अभिवादन करते आणि मी माझी कविता सादर करीत आहे. कवितेचे बोल आहेत सावित्रीच्या लेकी. आम्ही सावित्रीच्या लेकी आकाश घेतले कवेत, तया कर्तृत्वाची जोड मान मिळे जगतात. धूळपाटी गिरवून केले नारीला साक्षर, ज्योतिबाच्या सावित्र्याने दिला विधवांना आधार. शिव्या शाप शोषून या मोडल्या अनिष्ट प्रथा, साऊ शोषिक मनाची जाणल्या नारीच्या व्यथा. स्त्री शिक्षणाचा विडा उचलला सावित्रीने, अन्याय अत्याचार केले बुरसटलेल्या समाजाने. सावित्री मातेने केला नारी जातीचा उद्धार, नारीच्या शिक्षणासाठी उघडले महाद्वार. उतू नका मातू नका घेतला विडा टाकू नका, सावित्री मातेचा आदर्श नजरे आड करू नका. सावित्री मातेचा आदर्श नजरे आड करू नका. धन्यवाद.